नू.म.वि.शिशुशाळेत नर्सरी तसंच छोट्या गटाचा पहिला दिवस थाटामाटात साजरा करण्यात आला. मुलांच्या अनोख्या स्वागतानं पालकही भारावून गेले.
शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त रंगीबेरंगी फुग्यांची आणि फुलांची आरास, पाकळ्यांच्या पायघड्या आणि औक्षणाचं ताट घेऊन मुख्याध्यापिका अर्चनाताई कुलकर्णी यांनी मुलांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. सोबत सर्व शिक्षिका तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. डोळ्यात आसू आणि ओठावर हसू अशा संमिश्र भावना मनात घेऊन आपल्या आईबाबांचे हात धरून बालविद्यार्थी शाळेत मोठ्या उत्साहात दाखल झाले. मुख्याध्यापिका अर्चनाताई कुलकर्णी यांच्या प्रेरणेनं शाळेत सामाजिक कार्यात आपलं महत्त्वाचं योगदान देणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांची वेशभूषा मोठ्या गटातील मुलांनी केली होती. यामध्ये पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, मानसशास्त्रज्ञ, फॅशन डिझायनर आणि बालविकास अधिकारी यांचा समावेश होता. बालकांच्या मनावर चांगल्या गोष्टी आणि चांगले संस्कार बिंबवण्यासाठी या सर्वांचं मोलाचं योगदान आहे, अशा भावना यानिमित्त मुख्याध्यापिका अर्चनाताई कुलकर्णी यांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ वैशाली पाटील यांनी केलं. विद्यार्थ्यांच्या या अनोख्या स्वागतानं पालक चांगलेच भारावून गेले होते.
नमस्कार. आज नू.म.वि.शिशुशाळेमध्ये छोटा गट आणि नर्सरी या विद्यार्थ्यांचा स्वागताचा कार्यक्रम आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या सालामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे व नवीन पालकांचे हार्दिक स्वागत. या प्रसंगी आम्ही मुलांना वेगळ्या वेगळ्या भूमिका दिल्या आहेत, जसे की पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, मानसशास्त्रज्ञ, फॅशन डिझायनर आणि बाल विकास अधिकारी. हे सगळं करण्यामागचा हेतू हाच की मुलांना मुलांच्या सामान्य ज्ञानामध्ये वाढ व्हावी, त्यांचा शब्दसंग्रह वाढावा, त्यांच्यामध्ये सभाधीटपणा यावा आणि मुलांचं स्वागत कसं करायचं हे कळावं. हे काळानुरूप ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या व्यक्तिरेखा या मोठ्या गटातल्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या आहेत. धन्यवाद.